गोलंदाजी मार्कवर गोलंदाज शरद भगत कॅमेरामॅन एंडकडनं गोलंदाजी करत असताना त्या ठिकाणी आपण पाहतोय हा चेंडू रिव्हर्स या ठिकाणी सक्सेस झाला गेलाय. दोन चेंडूचे जो दोन क्षेत्ररक्षक चेंडू मागे लागले गेलेत, परंतु त्या ठिकाणी डीप पॉइंटला हा चेंडू जातोय. अजून एक चौकार आणि या चौकाराच्या मदतीने धावफलकावर धावसंख्या आपण पाहतोय. तब्बल विचार केला तर ऑन बोर्ड 21 धावा या ठिकाणी लागत असताना 21 धावा धावफलकावर लागल्या जातात. हा फटका चांगला आहे, बॅटचा स्पेस ओपन केला त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक जवळपास कोणी नाहीये. स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये चेंडू चाललाय. अजून एक दमदार चौकार त्या ठिकाणी आपण पाहतोय भगवान गोरेच्या बॅटमधनं. आत्ता कुठेतरी टॉप गिअरमध्ये फलंदाजी केली जाते. 5 चेंडू फेस केले, 13 धावसंख्येवर खेळ केला जातोय. 4 चेंडू फेस केले अनिलने आणि 11 धावसंख्येवर खेळ केला जातोय. धावफलकावर धावसंख्या आपण पाहतोय 25 धावा. चांगला खरपूस समाचार चालू आहे. आहे फटका चांगला आहे, गॅपमध्ये चेंडूला फेकून दिलाय. पुन्हा एकदा गॅपमध्ये चेंडू आहे त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक कोणी नाही. लगातारचा तिसरा चौकार या ठिकाणी भगवान गोरेच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळतोय. लाजवाब फलंदाजी. आजचा मैदानाचा कोणताही कोणा नाहीये, त्या कोण्यामध्ये फलंदाजी केली जात नाहीये भगवान गोरेच्या माध्यमातून. पहिला चौकार स्विचच्या माध्यमातून पाहायला मिळाला, दुसरा चौकार स्क्वेअर लेग बाउंड्री मागे पाहायला मिळाला. हा चौकार इथून मात्र डीपेक्षा कव्हरला जाऊन मात्र पोहोचला गेलाय. 3 ठिकाणी 3 चौकार. आहे चेंडू हलक्या क्षेत्रात टॅप केले जात आहे. जोरदार हिट या ठिकाणी मात्र आपण पाहतोय. स्वतःच्या जोरावर मात्र थांबवलं गेलं. स्ट्राईकवर पुन्हा एकदा अनिलला चांगलं टाळक आहे. 3 चेंडू 12 धावा आल्यात. घाई करून काहीही उपयोग होणार नाहीये. उगाच एका धावेसाठी एखादी विकेट चांगली.